महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आपण सध्या चंद्रपूरमध्ये चिमूर आणि नागभीड 74 विधानसभा क्षेत्रामध्ये आपण सध्या माकोना गावामध्ये आलेलो आहोत आणि माकोना गावातील काही आपल्यासोबत नागरिक आणि इथले स्थानिक सरपंचसुद्धा आपल्यासोबत जोडलेला आहे. सध्या काय निवडणुकीचं काय वातावरण आहे, सध्या कोणाचं जास्त जोर आहे, काँग्रेस की कमळ? सध्या आपण त्याच्याकडून जाणून घेणार. का म्हणता, काय नाव तुमचं आलं?
मी लोकनाथ नारायण रामटेके, मुक्काम पोस्ट सावरी बिडकर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
बरं, आपल्या चिमूर विधानसभा क्षेत्र आता सध्या निवडणुकीचा सध्या वातावरण सुरू आहे. काय वाटतं, कोण बाजी माराल आपल्या क्षेत्रामध्ये?
राजकीय स्थिती बघितली तर संपूर्ण चिमूर तालुक्यामध्ये किंवा नागभीड आमच्याकडे जे विधानसभा क्षेत्र येते त्यामध्ये सध्या जरी पंजाचा मामला आहे, वातावरण निर्माण झालेलं आहे.
बरं,
कारण की विशेष म्हणजे संपूर्ण शेतकरी वर्ग, युवा वर्ग या BJP सरकारला कंटाळलेले आहे. स्थानिक पातळीवर जर विचार केला तर देशापर्यंत आपण विचार केला तर देशापासूनच ती परिस्थिती बिकट आलेली आहे शेतकऱ्याच्या. अजूनही आमच्या गावात मी सरपंच, प्रत्येक लोकं म्हणतात की गावातील साहेब आमच्या शेतीमालाला भाव केव्हा येईल, सोयाबीन आम्ही 2200 रुपये विकलं, कोणी 2300 सांगतात, थोडाफार जास्तीत जास्त 3400 बस झालं. परंतु जेव्हा आमच्या काँग्रेसच्या हातात सत्ता होती त्यावेळेस सोयाबीनला 6400, 6500 मी स्वतःच लोकेश रामटेके सोयाबीन विकलं त्या भावामध्ये. परंतु
नक्कीच नक्कीच. बरं, काय सांगू शकाल, मागील 5 वर्ष या क्षेत्रामध्ये विकास पुरुष म्हणून गाजलेले बंटी भांगडिया हे आमदार राहिले 5 वर्ष, काय त्यांनी विकास काम केले आपल्या भागामध्ये, सांगू शकाल तुम्ही?
मी सांगू शकतो, कारण मी बरेच असे प्रस्ताव घेऊन गेलो त्यांच्याकडे की नाही बा आमच्या गावात नाली नाही, रस्ते नाही, पूल नाही, हे नाही. कारण जसे जसे मला गावातील लोकं म्हणतात की नाही बा सरपंच साहेब हे इथून पूल पाहिजे, पावसाळ्यात खूप त्रास होते.
नक्कीच. तर मग काय तुम्ही त्यांच्याकडे मागणी करायला गेला, काय तुम्हाला त्यांच्यामध्ये मागणी
प्रस्ताव त्यांना दिले, त्यांनी म्हटलं की ठीक आहे पाहू करून देतो वगैरे. नंतर अजूनपर्यंत कुठलाच फंड दिलेला नाही आम्हाला.
मग प्रस्ताव केले का पूर्ण? फंड दिले. नक्कीच. आपण जर बघितलं तर या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये बंटी भांगडिया हे 10 वर्ष आमदार राहिलेले आहे आणि 10 वर्षामध्ये या भागातील लोक म्हणजे स्थानिक जे लोकप्रतिनिधी म्हणजे लोकांनी जे नेमणूक केलेले असतात, जसं सरपंच झालं, सदस्य झालं, यांनी जे प्रस्ताव वगैरे सादर केले, परंतु त्यांचे प्रस्ताव अजूनपर्यंत आमदार साहेबांनी ते मागील काळात मंजूर केले नाही, असं संतप्त व्यक्त करत आहे. काय सांगाल आता सध्या आपल्या चिमूर क्षेत्रामध्ये रोजगार आहे, जसं शेती पिकाचे भाव आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
आता सध्या चिमूर क्षेत्रामध्ये लोकांना जे युवक आहे, बेरोजगार युवक आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, कधी पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ते युवक रिकामा फिरत आहे. म्हणजे त्यांच्या हाताशी काम नसल्यामुळे त्यांची परिस्थिती खूप हलाखीची झालेली आहे. आता काय करावं, कारण कसं एवढं मोठे एज्युकेशन झाल्यावर त्यांना कुठेतरी काम मिळायला हवं होतं. दुसरी गोष्ट, चिमूर तालुक्यामध्ये प्रॉपर जसं इंजिनिअरिंग कॉलेज झालं किंवा मग एक पॅरामेडिकल मेडिकल कॉलेज याची खूप मोठी आवश्यकता आहे. कारण इथला युवा वर्ग जे आहे, जसं आम्ही चिमूर क्रांतीभूमीचे लोक आहोत, आम्हालासुद्धा वाटते की या राष्ट्रसंतांनी जशी क्रांतीतून सुरुवात केली होती, पत्थर सारे बाम बनेंगे असं म्हणून इंग्रजांना सोडो की पळो करून सोडलं होतं.
या चिमूर क्रांती तालुक्यातले.
हां, चिमूर क्रांतीमध्ये
नक्कीच. आपण जर बघितलं आपल्यासोबत काही आणखी सुद्धा जोडले आहे. काय नाव तुमचं?
विठ्ठल पिंपळकर.
आपल्यासोबत विठ्ठलजी पिंपरकडे जोडले आहे आणि हे माकोना गाव हे संताची भूमी, ह्या चिमूर क्रांती तालुक्यातील एक संताची भूमी म्हणून गाजलेलं हे माकोना गाव आहे. कारण या माकोना गावामध्ये आपण जर बघितलं तर या माकोना गावामध्ये दर एक सोमवारला आणि गुरुवारला दिंडीचं निघताना या दिंडीचे सुद्धा सहकारी म्हणून आपल्यासोबत जोडलेले आहे. काय सांगू शकाल सध्या चिमूर आपलं चिमूर नागभीड विधानसभा क्षेत्रामध्ये कोण बाजी मारेल, काँग्रेस की भाजप?
काँग्रेस बाजी मारण, कारण बंटी भाऊनं आम्हाला लय आश्वासन दिले, लय खोटेपणा दावले.
हां
आम्ही त्याचं स्वागत केलं. चिमूर क्षेत्रातून पहिल्यांदा, चिमूर तहसीलमधून पहिल्यांदा निवडून आल्यावर आम्ही त्याचं स्वागत केलं, तरी पण ते आता खोटे बोलले आहे का आम्हाला काही माहीत नाही बा म्हणून, पण आमच्याजवळ पुरावा आहे,
हां. अच्छा ना, जर आपण जर बघितलं हे इथले शेतकरी, स्थानिक शेतकरी आहे माकोना गावातील आणि आपण जसं बघत आहोत तर यांचं असं म्हणणं आहे की मागील काही काळामध्ये आपले जे आमदार होते बंटीभाऊ भांगडे त्यांचं तुम्ही स्वागत केलं, परंतु त्यांनी तुमच्यासोबत खोटे बोलले. कशावर तुम्हाला म्हणजे तुम्ही कशावरून आरोप करता की तुमच्यासोबत खोटे बोलले म्हणून?
आमच्याजवळ पुरावा आहे.
पुरावा आहे तुमच्या. बरं,
तेही आम्ही दिंडीमार्फत केलं, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, कोणीच नाही. आम्ही जय भोले दिंडीच्या मार्फत त्याचं स्वागत केलेलं आहे.
स्वागत केलं परंतु तुमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आमदार साहेबांना.
लक्ष दिले नाही,
काय म्हणता तुम्ही शेतीचे भाव, शेतपिकाचे भाव, तुमच्या शेतीचे रस्ते हाय झाले का?
आता काहीच झाले नाही. शेतीला भाव नाही, बेरोजगारी झाली, सर्व काही नाही, नाराजी आहे बंटी भाऊवर आमची.
काय म्हणता तुमच्या शेतीचे रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित झाले?
नाही झाले,
शेतीचे रस्ते झाले नाही. बरं, बंटीभाऊ भांगडे हे आपले 10 वर्ष आमदार राहिलेले आहे आणि तुम्ही म्हणता शेतीचे रस्ते नाही केले. त्यांचं तर नाव ते तर सांगत फिरतात की आम्ही सगळ्या ठिकाणचे रस्ते केले, तुम्ही म्हणता रस्ते नाही झाले. तुम्ही कशावर म्हणता तुम्ही रस्ते नाही झाले?
रस्ते नाही झाले. आमच्याजवळ पांढरेपार रीठ आहे, गिरोला माकोना आहे, येरखडा माकोना येरखडा आहे.
कुठला रस्ता आपला बाकी आहे? हां,
या रस्त्याचं अजून काहीच नाही झालं. आम्ही
विकास पुरुष असते समजा, तर आमचा जे सावरी ते आंबडी हा पूल किती माझ्या आधी मी सरपंच समजा 2 वर्ष झाले, याच्या आधी पण नाही लोकांनी प्रस्ताव दिलेले आहे, पण अजूनही त्यांनी दखल घेतली नाही, कारण ते आमदाराच्या अखत्यारीत येते. आणि पूर्ण शेतकरी समजा 50-60% शेतकरी आमचे त्या नदीच्या त्या पलीकडेच आहे, त्यांना पावसाळ्यामध्ये जाण्याचा खूप त्रास होतो. हा हा सुद्धा मंजूर केलेला नाही. त्याच्यामुळे आमची नाराजी आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर इथले शेतकरी आणि इथले जे लोकांनी नेमणूक केलेले सरपंचसुद्धा आहे, त्यांचीसुद्धा एक मनापासून म्हणजे त्यांनीसुद्धा आपला मनापासून जे मन व्यक्त केलेलं आहे की या भागातील जे 10 वर्ष आमदार राहिले बंटी भांगडे हे खरोखर शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही आणि शेतकऱ्यांचे रस्तेसुद्धा केलेले नाही असं त्यांचा आरोप आहे.
भाऊ मोटघरे.
दिलीप भाऊ मोटघरे जोडले आहे. काय वाटतं आपलं चिमूर वरोरा, सॉरी, चिमूर आणि नागभीड या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
पंजा.
पंजा बाजी मारेल.
सतीश भाऊ वाजोरकर.
कशावर? सतीश भाऊ वाजूरकर.
हा, तेवढा कौल आहे. आम्ही प्रचारात थोडा हे फिरलो आहे गाय काही.
म्हणजे तुम्ही गावोगावी सध्या तुम्ही म्हणजे वातावरण बघितलं तर तुम्हाला पंजा वाटते, बरोबर?
पंजावर.
तुमचं काय वैयक्तिक मत वाटते, पंजा येणार?
हो, येणार बिलकुल 100%.
पंजा नक्की? किती किती मतांनी येऊ शकते पंजा अंदाजे तरी?
हा, तेवढं तर काही पक्का नाही, पण टफ फाईटमध्ये.
टफ फाईटमध्ये येईल पंजा. बरं, नक्कीच आपण जर बघितलं तर पंजाचा जास्त आपल्या म्हणजे काँग्रेस पक्षात जास्त जोर दिसतो या चिमूर मतदारसंघामध्ये. आणि सध्या आपल्या जे शेतीचे रस्ते आहे, पीक मालाचे भाव आहे, काय सुरू आहे सध्या आता सोयाबीनचे भाव?
सोयाबीनचे भाव तर सोडून द्या, हे 4000 रुपये भाव सुरू आहे.
सोयाबीनचे 4000 भाव. काय म्हणता मग तुम्ही तुमची याच्यावर म्हणजे तुम्ही सध्या याच्यावर
जो 10 वर्ष अगोदर तो तेवढाच होता.
तेवढाच होता 10 वर्ष अगोदर.
10 वर्ष आणि समाधान नाही.
तुम्ही मग याच्यासाठी समाधान आहे किंवा नाही? या समाधान नाही आहे.
नाही, 6000 कमसे कम भाव भेटायला पाहिजे, कारण खर्च पाहता त्यांच्या सुरुवातीपासूनचा जो खर्च पाहता.
काय 6000 भाव? बरं, आता का आपण काही बघितलं तर 12 तारखेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले आपल्या चिमूरला. काय त्यांनी काही आश्वासन वगैरे दिलं का मग आपल्याला?
नाही, आश्वासन काही नाही. त्यांनी ते 376चं कलम बोललं ना इथलं जम्मू काश्मीरचं, ते जम्मू काश्मीर थोडी इकडे चिमूरमध्ये बोलून तो कोणता फायदा होता? चिमूरच्या विकासाबद्दल कोणतंच काही बोलले नाही आणि काही याचं हे नाही.
चिमूरच्या विकासाबद्दल काही बोलले नाही. चिमूरचा विकास म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कुठल्या कुठल्या म्हणजे विकास करायला पाहिजे? आपल्या मागील 10 वर्ष आमदार राहिले बंटीभाऊ भांगडिया, त्यांनी विकास केला नाही का मग?
साधा बाजारभरासाठी जागा नाही बरोबर. तलावाचं सौंदर्यीकरण तर जागेवरच राहिलं. 10 वर्षामध्ये त्यांचा विकाससुद्धा झाला नाही.
अच्छा, बरं, नक्कीच आपण जर बघितलं तर आणखी काही आपल्यासोबत नागरिक जोडले आहे. काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
शनिदेव नारायण खोब्रागडे.
शनिदेवजी खोब्रागडे आपल्यासोबत जोडले आहे. काय सांगू शकाल या आपल्या चिमूर नागभीड मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
यावेळेस सतीशभाऊ वारजोरकर काँग्रेसच्या तिकीटवर उभे आहेत. ते कमीत कमी 30 ते 40 हजाराच्या लीडनं निवडून येतील.
नक्कीच तुमचा विश्वास आहे सतीश भाऊ येतील?
बिलकुल 100%.
सतीश भाऊ निवडून आल्यावर काम करतील का मग?
बिलकुल करतील.
तुमचा विश्वास आहे सतीश भाऊवरती?
आमचा सर्वांचाच विश्वास आहे आणि ते विश्वासात खरे उतरतील.
खरे उतरतील. बरं, तुम्ही म्हणता सतीश भाऊ येणार का? या 10 वर्षामध्ये या चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार राहिले बंटीभाऊ भांगडिया, ते त्यांनी म्हणतात की विकास केला, विकास केला. तुम्ही म्हणता का बरं ते आम्ही सतीश भाऊला तुम्ही सध्या मतदान करता का, कशावरून मतदान करता तुम्ही?
हे बघा, यांनी 10 वर्ष आमदारकी घालवली, फक्त रोड ठेकेदारी बोकेदारीत घालवली आणि आणि एक विशिष्ट विशिष्ट एखाद्या समाजाचा उद्धार केला म्हणजे सगळ्या समाजाचा उद्धार होत नाही.
बरं बरं बरोबर,
यांना काही कळलं नाही. या आमच्या महाराष्ट्र विधानसभेत सगळ्यात निष्क्रिय आमदार म्हणून बंटी भाऊला आम्ही ओळखतो.
निष्क्रिय म्हणून.
हा, बिलकुल.
नक्कीच आपण जर बघितलं तर या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये 10 वर्ष आमदार राहिले बंटी भाऊ भांगडिया, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचे काम नाही केले आणि नागरिक संतप्त व्यक्त करून ते निष्क्रिय आमदार म्हणून त्यांना एक असं ना चालना देऊन राहिलेले.
तरी सध्या आपण असं वाटतं की या भागामध्ये काँग्रेसचा जास्त प्रकारे जोर आहे आणि सध्या जसं आपल्या या चिमूर मतदारसंघामध्ये शेतीचे रस्ते आहे, गाव जोडणारे रस्ते आहे, काय वाटतं तुम्हाला, झाले का रस्ते?
हे बघा, त्यांचे बाबा आणि हे स्वतः आमदार असताना सावरी आंबडी रस्ता त्या मशानभूमीमध्ये या दोघांनी भूमिपूजन केलं. आता 10 वर्ष उलटून गेले, तिथं कसल्याही प्रकारचं खडीकरण नाही आणि कसल्याही प्रकारचं तिथं पूल बनवलेला नाही.
भूमिपूजन
लोक त्या भागात 70% लोक आमच्या सावरीचे येणं जाणं करतात. पुरा पाण्यातून त्यांना जाणं खूप अडचण होते.
नक्कीच
हा, आणि आंबडी हा मोठा गाव असल्यामुळं हायवे कोरा हायवे हिंगणघाटला जोडला गेला असता तर आमचं खूप चांगलं झालं असतं, अशी आमच्या लोकांची भावना होती. पण त्यानं आमच्या भावना चूर केल्या आहेत.
ते करतात ते. काय सांगू शकाल आपल्या चिमूर मतदारसंघामध्ये 12 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेलेत, काय सांगू शकाल त्यांनी काय काय म्हणजे आश्वासन दिले किंवा काय काय नागरिकांना त्यांनी त्यांच्या सभेतून आवाहन केलं?
माननीय पंतप्रधान साहेबांनी 370 कलम, त्या जम्मू काश्मीरचं 370 कलम या चिमूर क्षेत्रात काय चालणार आहे? महाराष्ट्रातल्या लोकांना त्या 370चं काय लेनदेन आहे? जे विकासाचे मुद्दे आहेत, जे शेतीमालाला भाव पाहिजे, कास्तकारांना जे पाहिजे त्याविषयी पंतप्रधान मोदी काही बोलले नाही आणि 370कडे ह्या लोकांचं मन वळवण्याचं काम त्यांनी केलं आहे. आणि मला एक सांगायचं आहे, जेव्हा पंतप्रधान महोदयाने जेव्हा भाषणास सुरुवात केली त्यावेळेस हे राष्ट्रसंताची भूमी आहे आणि राष्ट्रसंताला मानणारा सर्व जाती धर्मातून त्याचा आदर केला जातो आणि पंतप्रधान मोदींनी स्वतःच्या तोंडातून राष्ट्रसंताचं नाव नाही घेतलं, आम्हाला दुःख झालेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर 12 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती, परंतु त्यांनी या चिमूर क्रांती हे राष्ट्रसंतांची भूमी आहे, परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव न घेतल्यामुळे त्यांच्या मनात कुठेतरी संतप्त व्यक्त आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत आणखी काही जोडले आहेत. काय नाव ताई तुमचं?
सुरेखा सेंबेकर.
सुरेखाताई शेंबेकर आपल्यासोबत जोडले आहे. काय सांगू शकाल आपल्या चिमूर नागभीड मतदारसंघामध्ये कोणाचा जास्त जोर वाटते?
चिमूर-नागभिड सध्या जे आता निवडणुकीचा पिरियड सुरू आहे त्यामध्ये काँग्रेस पक्षाकडून महाविकास आघाडीकडून माननीय सतीशभाऊ वारजूरकर हे या साठी उभे आहेत.
अजून थोडा कॅमेरा फिरवा इकडं.
तर मला असं वाटते की भारतीय संविधानाने जरी जे 18 वर्षाच्या वरील नागरिक आहेत त्यांना मतदानाचा अधिकार दिला आहे, परंतु वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मतदारांना एक इशारा केला आहे की गावं अथवा देशाचे भवितव्य मतावरची साचे, एक एक मत लाख मोलाचे, जाणावे त्याचे महिमान, मतदान हे दुधारी तलवार, उपयोग न केला बरोबर आपलाची उलट शेवटी. त्यासाठी माझी अशी अपेक्षा आहे की सर्वांनी आपण 10 वर्ष 7 महिने झाले, नरेंद्र मोदी जेव्हा त्यांची सत्ता येणार होती तेव्हा खूप म्हणायचे की अच्छे दिन येणार आहे, अच्छे दिन येणार आहे, हर घर नल हर घर जल, अशा प्रकारे त्यांचा एक नारा होता. तसेच 2024पर्यंत प्रत्येकांना आम्ही घरकुल देऊ बा, परंतु घरकुल सुद्धा प्रत्येक नागरिकांना मिळाले नाही. मी आता एक पंचवार्षिक माझी झालेली आहे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, आता ही माझी दुसरी वेळ आहे, मला आता 2 वर्ष होत आहे, म्हणजे 5 वर्ष, 2 म्हणजे 7 वर्ष होत आहे.
10 वर्ष झाले, 7 वर्ष.
परंतु मी बघितलं या राजकीय क्षेत्रामध्ये बंटी भाऊचं म्हणा की नरेंद्र मोदीचं म्हणा, फक्त त्यांनी आश्वासने दिली आणि आश्वासने मात्र पूर्ण केलेली नाही. प्रत्येक राजकीय नेत्याचं हे कर्तव्य असते की राजकीय नेता असा असावा की त्यांनी जनतेचे आणि जनतेच्या ज्या भावना आहे, जनहित आणि जनकल्याण हे साधणारा नेता असावा. आमचे सतीशभाऊ वारजूरकर हे यांची सत्ता 10 वर्षापासून नाही तरीसुद्धा सतीशभाऊ यांनी पक्ष ठेवला आणि कार्यकर्ते जोडून ठेवले. ते जोमाने काँग्रेस पक्षामध्येच काम करत आहेत, इकडे तिकडे ते भटकले सुद्धा नाही. आणि ते वारंवार जसं चिमूर आहे, चिमूरची नगर परिषद आहे, चिमूरमध्ये नगर परिषदेमध्ये त्यांचं पाणी आहे, ते पाणीसुद्धा चिमूर नगरवासियांना पाजू शकत नाही. यासाठी आमचे सतीशभाऊ वारजूरकर यांनी घागरफोड मोर्चा केल्या. तसेच शेतकऱ्यांच्या भावना, शेतकरी, कष्टकरी, मोल मजूर, विद्यार्थी यांच्यासाठी सतत ते मोर्चे बांधणी करत असतात आणि त्यासाठी आंदोलनेसुद्धा केली. म्हणून आम्हाला असं वाटते की जनतेच्या भावना, जनतेचे जनहित आणि जनकल्याण साधणारा जर नेता असेल तर आमचे सतीशभाऊ वारजूरकर आहेत. आणि
नक्कीच नक्कीच. आपण जर बघितलं तर या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये 10 वर्ष आमदार राहिले बंटीभाऊ भांगडिया, काय वाटतं त्यांनी विकास नाही केला?
नाही, त्यांनी विकास अजिबातच केला नाही. मला असं वाटते ते देवेंद्र फडणवीसचे खूप चाहते आहेत. देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या प्रत्येक जेव्हा जेव्हा ते आमदार म्हणून इथून उभे राहिले तेव्हा तेव्हा त्यांच्या प्रचाराला येत असतात. देवेंद्र फडणवीस एक असे माणूस आहेत की जसं साप बघा म्हणजे नागसुद्धा काय करत असतो, जेव्हा कोणी त्याला डंस केला तेव्हाच तो आपला फणा काढत असतो. परंतु देवेंद्र फडणवीस हे एकमेव असे व्यक्ती आहेत की कोणी फणा काढो अगर न पाळो, म्हणजे 2019मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार बसलेलं होतं तेव्हा उद्धव साहेब आमचे मुख्यमंत्री होते आणि विजूभाऊ वडेट्टीवार हे आमचे आमदार साहेब होते, बंटीभाऊ या क्षेत्रातून होते. त्यावेळेस शेतकरी थोडा सरसावला होता, म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला त्यांनी हमीभाव चांगल्या प्रकारे दिले होते.
दिला होता.
जसं कापसाला 10,000 रुपये भाव दिला, 10 ते 12,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये भाव दिला होता, तुरीला 8 ते 9,000 रुपये भाव दिला होता. शेतकरी कुठंतरी सरसावला होता, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, आपला फणा काढला आणि सत्ता फोडली, आमदार फोडले, 50 आमदार ते घेऊन गेले आणि नुसतं सत्तेत यासाठी त्यांनी खूप डाव रचला आणि या आमच्या महाराष्ट्राला एखाद्या गुलामगिरीकडे घेऊन गेले. आता जी ही लढाई आहे ही हुकुमशाही आणि लोकशाही याच्या दोन विचाराची लढाई आहे, कोणत्या पक्षाची नाही, कोणत्या दोन व्यक्तीची लढाई नाही आहे.
नक्कीच. बरं, आपल्याला काय वाटते म्हणजे बंटी भांगडिया यांनी विकास केला नाही म्हणता, परंतु त्यांचं नाव केंद्रामध्ये दिल्लीपर्यंत त्यांचं नाव गाजते की विकास केला म्हणून, काय तुम्हाला वाटते, कशावरून तुम्ही म्हणता की त्यांनी विकास केला नाही, काय समस्या आपल्या इकडे?
हो, म्हणतात की बंटीभाऊ हे विकास पुरुष आहेत, पण माझ्या तरी मते त्यांचे जे देवेंद्र फडणवीस जवळचे आहेत ना, त्यांच्याकडे गृहमंत्रीचं खातं आहे. गृहमंत्री म्हणजे काय, पोलीस खातं. तर मला असं वाटते त्यांनी चिमूरमध्ये फक्त एक पोलीस स्टेशनच आणलं आणि एक काय आहे बस स्टॉप.
त्या व्यतिरिक्त ना त्यांनी शिक्षणाची सोय आणली ना आरोग्याची सोय आणली.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाही. बरं, आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पेपरफुटीच्या घटना समोर येतात आणि अनेक विद्यार्थी खेड्यातून शहरी भागात जातात आणि याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जे स्पर्धा परीक्षेसाठी जे विद्यार्थी याच्यासाठी तयारी करतात, परंतु ह्या ज्या पेपरफुटीचे MPSC UPSC झालं, पुन्हा जे काही IBPS TCS ह्या ज्या भरत्या निघतात यांच्यामार्फत ज्या भरत्या होतात, या पेपरफुटीच्या घटना जसं आपण पाहिलं तलाठी भरतीची जे भरती होती आणि फॉरेस्टची भरती होती, या भरतीमध्ये जर पाहिलं तर आपण पेपरफुटीच्या घटना जास्त, काय सांगू शकाल याच्याबद्दल?
ही पेपरफुटी हेच करत असतात, कारण की काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं तेव्हा काँग्रेसच्या सरकारमध्ये असं काही शिक्षणाच्या बाबतीत घडत नव्हतं. प्रत्येक विद्यार्थी काय करत असतो, आपण कुठंतरी चांगल्या दर्जाच्या नोकरीवर गेलो पाहिजे बा, असं त्यांचं स्वप्न असतं, त्यांच्या आईवडिलाचं सुद्धा स्वप्न असतं. परंतु हे सरकार काय करत आहे, पेपरफुटी करतात आणि जे विद्यार्थी मेहनत करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात, त्यांचं या पेपरफुटीमुळे नुकसान झालेलं आहे.
बरं, नक्कीच आपण जर बघितलं हे सर्व ग्रामीण भागातले जे शेतकऱ्यांचे मुलं शिकायला जातात आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं. काय वाटतं आपल्याला, शेतकऱ्याची आत्महत्या थांबेल का? जर समजा महाविकास आघाडीचं सरकार येईल म्हणता तुम्ही, तर शेतकऱ्याची आत्महत्या थांबेल का मग?
हो, नक्कीच थांबणार, कारण की आता 16 तारखेला आमचे राहुलजी गांधी चिमूर या क्रांतिभूमीमध्ये येऊन गेले आणि ही चिमूर ही क्रांतिभूमी आहे. इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने 1942मध्ये क्रांती घडली आणि या क्रांतिभूमीमध्ये राहुलजी गांधी येऊन गेले आणि त्यांनी असं आश्वासन दिलं आहे की शेतकऱ्यांचं आम्ही 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ करू, जे रेग्युलर शेतकरी आहेत कर्ज भरणारे त्यांना आम्ही 50,000 रुपये देऊ, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देऊ. लगेच म्हणजे आता निवडणूक झाली की लगेच सोयाबीनला 7,000 रुपये भाव देऊ, कापसाला 10,000 रुपये भाव देऊ. नक्कीच आमचे शेतकरी कुठंतरी त्यांना दिलासा मिळेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये जर बघितलं आपण तर जास्त करून डॉक्टर सतीश वारजूरकर हे काँग्रेसचे उमेदवार आहे आणि काँग्रेसचा जास्त या प्रमाणामध्ये आपल्या चिमूर मतदारसंघामध्ये जास्त जोर दिसत आहे. नक्कीच आपल्यासोबत काही आणखी सुद्धा माकोना गावातील नागरिक जुळले. का नाव भाऊ तुमचं?
महिलांचं विचारून घे.
मोरेश्वर कावळे.
हा, मोरेश्वर भाऊ कावडे आपल्यासोबत जुळले. काय वाटतं तुम्हाला, पंजा येईल की कमळ येईल?
पंचायत.
पंजा येईल नक्की?
हां, नक्की.
पंजाला बिलकुल.
पंजा. पंजाला, हो, पंजा.
बरं, काय म्हणता आपल्या चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाचा जास्त जोर वाटते, सतीश भाऊ की बंटी भाऊ भांगडे?
सतीश भाऊ.
सतीश भाऊ जास्त वाटते.
हो, जास्त.
कशावरून सतीश भाऊ जास्त वाटते तुम्हाला?
त्यांना बंटीने दोन वेळा आलं तरी त्यांना काहीच कामं केले नाही इकडे.
कामं केले नाही बंटी भाऊने, कामं केले नाही,
हो, त्याचा विश्वास आला नाही लोकांना.
विश्वास नाही आहे लोकांना आता. बरं, काही त्यांनी आश्वासन दिले होते मागच्या वर्षी, परंतु ते आश्वासन पूर्ण नाही केले.
हो, नाही केले.
बरं बरं, सध्या आपण जर बघत आहोत चिमूर विधानसभा क्षेत्रामध्ये तर सध्या सतीशभाऊ वारजूरकर हे काँग्रेसचे उमेदवार आणि त्यांचा जास्त प्रमाणात जोर दिसत आहे. काय वाटते ताई, आपल्या नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी 15 लाखाहून 1500वर आणलं, काय वाटतं तुम्हाला?
15 लाख जेव्हा खात्यात टाकतो म्हणत होते, काळा पैसा काढतो म्हणत होते, परंतु त्यांनी ना 15 लाख रुपये कोणाच्या खात्यामध्ये टाकले. परत एक आता लोकसभेची निवडणूक झाली, त्या लोकसभेमध्ये जरा त्यांना फटका बसला. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे निवडून आले, म्हणून त्यांच्या मनात कुठंतरी एक भीती वाटली आणि त्यांनी 15 लाखावरचे महिलांना लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देत आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की 15 लाखावरून तुम्ही 1500वर आणले, हो आम्हाला लाज वाटते तुमची लाडकी बहीण म्हणून. जेव्हा आम्ही बँकेमध्ये जातो ना, ते विचारतात की ताई तुम्ही लाडकी बहीणचे पैसे उचलायला आले का, तेव्हा आम्हाला लाज वाटते हो तुमची लाडकी बहीण म्हणून घेण्याची. बदलापूरमध्ये जे प्रकरण घडलं आणि मणिपूरमध्ये जे प्रकरण घडलं, गृहमंत्री आहे त्या महाराष्ट्राचे, परंतु मला असं वाटते की महिलांचा इथे कुठंतरी काही सन्मान नाही, आधार नाही, तिला संरक्षण.
काय वाटतं तुम्हाला, महिलांना इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांना संरक्षण दिले जात नाही असं म्हणा?
हां, मला माझं हे मत आहे की महिलांना या महाराष्ट्रामध्ये पैसा नको, परंतु आम्हाला आमचं संरक्षण पाहिजे. जसं चीनमध्ये आहे की महिला रात्री बेरात्री जाऊ शकते, तसं आम्हाला आम्ही रात्री जरी घराच्या बाहेर पडलो तरी आम्ही सुरक्षित राहिलो पाहिजे, असं मला वाटते.
नक्कीच आपण जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये बदलापूरसारख्या घटना झाल्या, मणिपूरसारख्या देशामध्ये मणिपूरसारख्या झाल्या, हाथरससारख्या घटना झाल्या. जर आपण बघितलं तर महिलांच्या बाबतीत जर म्हटलं तर जास्त करून संरक्षण कायदा लागू करणं आणि कठोर शिक्षेचा कायदा लागू करणं असं त्यांची अपेक्षा, बरोबर?
हो.
नमस्कार, आपण बघत आहे DP news Marathi, जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
Dpa news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.